मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुरुजी म्हणतात मुलीच्या मामाने मुलीला घेऊन या. आता सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहतच राहतात. Aarohi ला मामाच नसतो. त्यावेळी आता नितीन तेथे येतो आणि म्हणतो मी आहे Aarohi चा मामा. तेव्हा आता सर्वांनाच खूप आनंद होतो. Arundhati आता लगेच त्याचे आभार मानते. नितीन म्हणतो Aarohi माझी कुणीच नाही का Arundhati, असं म्हणून तो म्हणतो मी तिला आणायला जातो वर, मी घेऊन येतो. तेव्हा Arundhati म्हणते बरं ठीक आहे, पण सुलेखाताई नाही आल्यात का? आता Arundhati पुन्हा विचारते. मग आता नितीन म्हणतो नाही आली, पण तिचे आशीर्वाद सदैव आपल्याबरोबर आहेत, तुम्ही नका काळजी करू. बरं ठीक आहे, मी आता Aarohi ला घेऊन येतो. यश किती आतुरतेने तिची वाट पाहतोय बघा. तेव्हा सर्वजण आता हसतात. मग नंतर आता गुरुजी म्हणतात मुलाच्या आईवडिलांनी पुढे यायचं. आता अनिरुद्ध पटकन पुढे जातो खरं, पण आता कोणत्या आईने जायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. कायद्याने अनिरुद्धची बायको आता संजना असते. तेव्हा आता सगळेजण Arundhati कडे पाहत असतात. आता Arundhati संजनाकडे पाहतच राहते. काही वेळानंतर अनिरुद्ध म्हणतो अगं चल Arundhati, गुरुजी आपल्याला बोलवत आहेत, मुहूर्त टळून जातोय. आता संजनाला खूप राग आलेला असतो. तेव्हा Arundhati ही संजनाजवळ जाते आणि तिला म्हणते तू यशच्या लग्नाच्या विधींसाठी आता पुढे जायचं आहे, अर्थात तुला चालणार असेल तर. तेव्हा संजना आता खूप विचार करते. घरातील कुणालाच हा Arundhati चा निर्णय आवडलेला नसतो, यशला सुद्धा. पण Arundhati सर्वांना इशारा करून समजावते. संजनाला म्हणते जातेस ना तू, कारण अनिरुद्धची आता बायको तू आहेस आणि मी माझ्या यशची आई आहे. तेवढ्यातच नितीन आता Aarohi ला घेऊन तेथे येतो. मग आता Arundhati संजनाला पुन्हा पुन्हा विचारू लागते, अगं जातेस ना तू, जर तुला काही हरकत नसेल तर, कारण अनिरुद्धांच्या हाताला हात लावून आता ते सगळे विधी तू करावेस असं मला वाटतं. मग आता संजना म्हणते हो, कायद्याने मीच त्याची बायको आहे म्हटल्यावर मीच करणार ना हे सगळे विधी. कसं आहे ना, यशची सावत्र आई मी आहे, तू खरी आई असली तरी सावत्र आईचा हक्क थोडा तरी असतोच, आणि तू उद्या निघून जाशील, Aarohi ला इथे आमच्याबरोबरच राहायचंय. उद्या जर तू हे घर सोडून गेली तर Aarohi आमच्याबरोबरच राहणार ना. चल रे अनिरुद्ध, आपण विधींना आता सुरुवात करूया, मुहूर्त टळून जायला नको, असं म्हणून संजना आता पुढे जाते. तर अनिरुद्धचा चेहराच पडतो. आता सर्व विधी झाल्यानंतर यशच्या आणि Aarohi च्या लग्नाच्या मंगलाष्टक सुरू होतात. सर्वजण घरातील खूप खुश असतात. सर्वजण त्या दोघांच्या अंगावर आता अक्षदा टाकत असतात. गुरुजी मात्र आता मंगलाष्टक म्हणत असतात. यशचं लक्ष सारखं Arundhati कडे असतं. Arundhati आता हसतमुख राहून यशच्या लग्नात सामील झालेली असते. Arundhati च्या चेहऱ्यावरील आनंद पाहून यशला सुद्धा जरा बरं वाटतं. त्यानंतर यश हा डोकावून डोकावून Aarohi ला सारखं पाहत असतो. तेव्हा आप्पा जोरातच त्याच्या अंगावर अक्षता फेकतात. घरातील सगळेजण आता यशवर पुन्हा एकदा हसतात. Arundhati ला आशूची खूप आठवण येत असते. आता तिचे डोळे जरा पाणवतात, पण कुणासमोर उगीच रडायचं नाही असं तिने ठरवलेलं असतं, म्हणून ती आपले अश्रू गुपचूपच पुसते. तिला आता तिच्या आणि आशूच्या लग्नातील सर्व प्रसंग आठवत असतात, ते सर्व क्षण आठवू लागतात. इकडे मंगलाष्टक झाल्यानंतर आता यश Aarohi एकमेकांना हार घालणार असतात, तेव्हा यशला आता सर्व मित्र उचलून घेतात, तर Aarohi ला त्याला हार घालता येत नाही. सर्वजण खूप गोंधळ करू लागतात. मग आता Aarohi यशला हार घालण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु आता तिचे प्रयत्न ते फसतात. आता कांचन सर्वांवर जोरात ओरडते आणि म्हणते, अरे हार घालायचा मुहूर्त टळायला नको, यशला अगोदर खाली घ्या. तेव्हा सर्व मित्रांचा मूड ऑफच होतो, सर्वजण यशला जमिनीवर ठेवतात. मग आता कांचन जोरात ओरडते, अगं Aarohi पटकन हार घालून घे, बघ त्याच्या मित्रांनी त्याला जमिनीवर ठेवलंय. तेव्हा सर्वजण तिच्यावर हसतात. तर यश म्हणतो, आजी ही चिटिंग होती हां. Aarohi यशच्या गळ्यात हार घालते. आता यश हा Aarohi च्या गळ्यात हार घालणार असतो, तर Aarohi आता पटकन खाली बसते. यशची खूप गंमत करत असते, ती त्याला हारच घालू देत नाही, ती खूप त्रास देत असते. त्यावेळी आता Arundhati हसतच म्हणते, अरे यश तू खाली बस आणि मग Aarohi च्या गळ्यात हार घाल. तेव्हा यश आता गुडघ्यांवर बसतो आणि Aarohi च्या गळ्यात हार घालतो. सर्वजण आता टाळ्या वाजवतात, दोघांचं अभिनंदन करतात. त्यानंतर गुरुजी म्हणतात की आता कन्यादानाचे विधी आपण करून घेऊयात. मग आता कन्यादान कोण करणार आहे त्यांनी पुढे यावं असं गुरुजी जेव्हा म्हणतात तेव्हा सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहू लागतात. मग आता Aarohi स्वतःहून म्हणते, आई माझं कन्यादान आता कोण करणार? त्यावेळी आप्पा म्हणतात, गुरुजी तुम्हाला माहीत आहे ना Aarohi ला कुणी नाही आहे. मग आता ते म्हणतात, हो माहीत आहे. आप्पा विचारतात, पुढे कसं करायचं? हा सर्वजण आता खूपच नाराज होतात. मग आता Aarohi ची मानलेली बहीण आणि भाऊ आहे ना असं म्हणून अनघा आणि अभि हे दोघेही पुढे येतात आणि गुरुजींना विचारतात, आम्ही दोघांनी कन्यादान केलं तर चालेल ना? तेव्हा गुरुजी म्हणतात, हो चालेल की. आता आनंदानेच अभि आणि अनघा Aarohi चं कन्यादान करतात. कन्यादानाचे जे विधी सुरू असतात तेव्हा आता Arundhati च्या डोळ्यात पुन्हा एकदा पाणी येतं. पुन्हा एकदा आशूच्या आठवणींमध्ये ती रमते आणि तिच्या व आशूच्या ज्या लग्नाच्या काही आठवणी असतात, कन्यादान करताना कांचन किती रडत होती हे सगळं काही आता तिला आठवत असतं. ती आता पाणावलेल्या डोळ्यांनी त्या आशूच्या आठवणींमध्ये रमते आणि यशकडे पाहत असते. त्यानंतर कन्यादानाचे सर्व विधी होतात. त्यावेळी आता Aarohi ला अचानक रडू येतं. ती म्हणते, आई आज मी Aashutosh सरांवर खूप रागावले आहे. त्यांनी मला वचन दिलं होतं की माझ्या आणि यशच्या लग्नामध्ये ते स्वतः कन्यादान करणार आहे. Arundhati आता रडतच म्हणते, बाळा मलाही त्यांची आज खूप आठवण येते ग, असं म्हणून सर्वजण आता आशूच्या आठवणीमध्ये भावूक होतात. यश सर्वांचा मूड आता ठीक करण्याचं ठरवतो आणि म्हणतो, आई आणि Aarohi तुम्ही दोघी जर रडलात ना तर मी पण खूप रडेन, असं म्हणून तो रडण्याची ॲक्टिंग करतो आणि म्हणतो, सर्वांनाच आशू अगदी कायम स्मरणात राहील, तुम्ही काळजी करू नका. तो त्या दोघींनाही पुन्हा एकदा समजावू लागतो.
मग आता आप्पा म्हणतात, यशगंधार पुढच्या विधींसाठी तयार व्हा बरं. गुरुजी हे पुढच्या विधींना सुरुवात करतात. तर यश हा Aarohi च्या गळ्यात आता मंगळसूत्र घालतो. त्यानंतर जोडव्यांची पूजा करून त्या देखील तिच्या बोटामध्ये घालतो. तेव्हा Arundhati ला पुन्हा एकदा आशूची आठवण येते आणि तिला जेव्हा आशूने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं ते सर्व क्षण पुन्हा एकदा तिच्या आठवणीत येतात. मग आता ती पुन्हा एकदा आपले डोळे पुसते, तिच्या आनंदात सहभागी होते. संजना मात्र आपल्याच तोऱ्यात असते आणि सगळ्यांकडे अगदी वेगळ्याच नजरेने पाहत असते. Aarohi त्या मंगळसूत्राकडे पाहतच राहते. तेव्हा यश देखील आता तिच्याकडे पाहत असतो. मग सर्वजण एकमेकांकडे पाहून इशारा करतात की Aarohi किती प्रेमाने त्या मंगळसूत्राकडे पाहतीये. तर गुरुजी म्हणतात, आपण आता सप्तपदींना सुरुवात करूयात. यश आणि Aarohi हे दोघेही उठून उभे राहतात. गुरुजी मंत्रोच्चार करतात. दोघेही एकमेकांना वचन देत आता सप्तपदी घेतात. काही वेळानंतर सप्तपदीही पूर्ण होतात. तेव्हा आता मुलीच्या भावाला म्हणजे अनिशला पुढे बोलवण्यात येतं. आता अनिश पुढे आल्यानंतर त्या विधींना सुरुवात होते. मग आता एकमेकांना वचनं द्यायची असं गुरुजी म्हणतात. तेव्हा एक सप्तपदी पूर्ण झाल्यानंतर दोघांनी एकमेकांच्या साथीने सर्व कामं करायची असं वचन आता एकमेकांना ते घ्यायला सांगतात. तर दुसऱ्या वचनामध्ये गुरुजी सांगतात, तुम्ही दोन पावलं एकत्र चाललात ना, मग आता एकमेकांना आयुष्यभर अशीच साथ द्यायची आहे. तेव्हा यश Aarohi एकमेकांना तसं वचन देतात. आता तिसरं वचनाला यश हा मागे जातो तर Aarohi पुढे येते. एकमेकांना वचन देत ही आता सप्तपदी घेत असतात. तर Arundhati त्यांच्याकडे खूप कौतुकाने पाहते. घरातील सर्वजण खूप खुश असतात. काही वेळानंतर आता ते दोघेही सप्तपदी घेत असताना Arundhati ला तिच्या आणि आशूच्या लग्नाचे पुन्हा एकदा सर्व प्रसंग आठवतात. दोघांनीही एकमेकांना कशा प्रकारे वचनं दिली होती ते सगळं काही आठवत असतं. त्यानंतर यश Aarohi एकमेकांना शेवटचं वचन देतात. गुरुजी म्हणतात, आजपासून तुम्ही दोघेही एकमेकांचे झाले आहात, तुमचं लग्न संपन्न झालं आहे. सर्वांनाच खूप आनंद होतो. मग गुरुजी म्हणतात, आता नाव बदलण्याचा कार्यक्रम होईल. त्यावेळी यश म्हणतो, मला Aarohi चं नाव बदलायचं नाहीये. तेव्हा कांचन म्हणते, अरे यश का नाही बदलायचं तिचं नाव, मी तिच्यासाठी खूप छान नाव शोधलंय, तुलाही आवडेल. आता कांचनचं कुणीच ऐकत नाही. तेव्हा आप्पा म्हणतात, गप्प बस ना आता कांचन, त्याच्या बायकोचं त्याला जर नाव बदलायचं नसेल तर तू का मध्ये मध्ये बोलतेस. तेव्हा कांचन आपली गप्प बसते. तेव्हा सर्व विधी झाले आहेत, या दोघांचं लग्न संपन्न झालंय. आता गुरुजी असं अनाऊन्स करतात. मग आता सर्वजण म्हणतात, नाही अजून एक विधी राहिला आहे असं म्हणून यश व Aarohi ला ते मैदानात घेऊन जातात. तेव्हा अनिश हा ढोलताशे वाजवत असतो. घरातील सर्वजण आता यश Aarohi च्या आनंदात सहभागी होत खूप छान प्रकारे डान्स करत असतात. विशाखा अनिरुद्ध आणि संजनाला घेऊन आता पुढे येते. संजना देखील त्यांच्या आनंदात सहभागी होते आणि नाचत असते.
पुढे आता Arundhati आणि कांचन या मागेच उभ्या असतात. तेव्हा Arundhati ला खूप आनंद झालेला असतो. ती यशकडे सारखी पाहत असते. ती म्हणते, आई यशचं लग्न छोटं म्हणता म्हणता खरं तर खूप मोठं झालं की हो. मग आता माझ्या लाडक्या नातवाचं लग्न होतं म्हटल्यावर मला सर्वांना बोलवायचंच होतं गं, पण म्हटलं जाऊ देत, नको मोठं करायला, असं म्हणून कांचन आता तिची इच्छा बोलून दाखवते. पुढे आता Arundhati हसतच म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे का, यशला दहावीला पंच्याऐंशी मार्क्स मिळाले होते. त्यावेळी आता त्याच्या चेहऱ्यावरील तो आनंद मला अजूनही आठवतोय. मला असं वाटतं की माझा यश हा दहावीतच आहे. तिला आता त्या आठवणी आठवत असतात. त्यावेळी त्या दिवशी तो खरंच खूप खुश होता असं Arundhati कांचनला म्हणते. कांचन म्हणते, हो ना अगं बघ ना, मला तर धाकधूक होती की तो पास होईल की नाही, पण पंच्याऐंशी टक्के जेव्हा मार्क्स मिळाले तेव्हा पहा किती घरात आनंद झाला होता सर्वांना. आणि अभिला त्यावर्षी किती टक्के होते तू पाहिलेस ना, असं आता जेव्हा कांचन म्हणते तेव्हा Arundhati म्हणते, हो पंच्याण्णव टक्के होते, तेव्हा अभि बारावीला होता. मग आता यश म्हणाला, मी हा दहा टक्क्यांचा डिफरन्स नक्कीच भरून काढेन, आणि त्याने तसं बारावीला केलं सुद्धा हा आई. मग आता यश खरं तर पहिल्यापासून तसा हुशारच होता, पण अनिरुद्धने कधीच त्याला प्रोत्साहन दिलं नाही, अभिपेक्षा नेहमी कमी लेखलं. त्यांनी जरा यशकडे दुर्लक्षच केलं. पण आता कोणी म्हणेल का आई, यश आता एवढा मोठा झालाय. तेव्हा कांचन म्हणते, नाही ना, नाही म्हणणार ग. त्यानंतर यश हा पुढे जातो, Arundhati ला बोलवत असतो, पण Arundhati नकार देते. मग यश आनंदाने पुन्हा एकदा Aarohi बरोबर नाचू लागतो. काही वेळानंतर आता सर्वांचं डान्स करून होतं. घरातील सर्वजण आता घरात उभे असतात, तर यश, Aarohi आणि यशचे मित्रमैत्रीण हे बाहेर उभे असतात. आता Aarohi च्या गृहप्रवेशाची वेळ असते. मग आता कांचन, संजना या दोघीही मिळून Aarohi आणि यशचं औक्षण करतात. त्यानंतर आता यश म्हणतो, आता तुमचं ओवाळून झालं ना, आता हे ताम्हण ना माझ्या आईकडे द्या. Arundhati नकारच देत असते. यश म्हणतो, आता जर तू आमच्या दोघांना ओवाळलं नाही ना तर मी घरातच येणार नाही. त्यानंतर Arundhati ही पुढे येते, दोघांचं औक्षण करते. आता यश Aarohi ला खूप आनंद झालेला असतो. Arundhati पाणावलेल्या डोळ्यांनी दोघांकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये नितीन पाच लाखांचा चेक Aarohi ला देत म्हणतो, हे आशुने खास तुझ्यासाठी ठेवले होते बाळा. मग आता ती घेण्यासाठी नकारच देत असते, पण आता नाईलाजाने तिला ते घ्यावं लागतं. ईशा लगेच अनिशबरोबर भांडण करू लागते की ही Aarohi कोण कुठली, तिच्यासाठी पाच लाख रुपये ठेवले आणि माझ्यासाठी काय ठेवलं रे त्यांनी, असं म्हणून ती त्याला जा विचारू लागते. आता अनिशला खूप राग आलेला असतो. त्यानंतर Arundhati ही Aarohi आणि यशला या दोघांनाही आशीर्वाद देते आणि म्हणते, अगदी सुखात आनंदात राहा. मग आता एवढाच आशीर्वाद तू त्यांना देणार का? अगं तुझ्या नवऱ्याने तर तुझ्यासाठी एवढं काही ठेवलंय, मग त्यातलं काही देणार नाही का, असं संजना खोचकपणे Arundhati ला विचारते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.